हॅपी न्यू इयर, एकदम भारी दिवस.
एकदम भारी आहे. जसा आम्हाला सपोर्ट करता तसा भावाला पण सपोर्ट करा.
नक्कीच
आपल्या माणसांना सपोर्ट पाहिजे.
नक्कीच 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 नक्कीच.
त्यांच्याबद्दल मी thank you बोलते.
ओके, कारण की आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो आणि विक्रम दादा ॲज अ व्लॉगर आणि नीता ताई तू.
गाईज गाईज करताना तुम्ही पण गाईज करायला लागले.
हा ना, काय करायचं आता, तुम्ही सर्व काढता तुमचं बघू आम्ही बी शिकलो आता. दयालू आई माझी गोसतवाची, नाही तिला आवड सोन्या नानाची, चमचम करीतो तिचा कलर.
चमचम करीत तिचा कलर. मला वाटलं तर गर्दी नसेल ना आपल्याला.
हा आज सोमवार आहे ना, आम्हाला वाटलं काहीच गर्दी नसेल, पण आम्ही विसरलो आज वर्षांचा पहिला दिवस ना, सर्वजण आले आपल्या एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आकाश गायकर व्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर आज 1 जानेवारी आणि नवीन पर्व, नवीन दिवस आणि एकदम भारी दिवस आजचा 1 तारीख म्हणजे. तर चाललाय मी लोणावळ्याला म्हणजे आपल्या आईच्या भेटीला, कारण की आजचा एकदम भारी दिवस ना, वर्षातील पहिला दिवस ना, चाललो एकविराच्या भेटीला जाऊया म्हटलं. सॉरी, अचानक प्लॅन झाला म्हणजे.
अचानक अचानक
काल तुम्ही आमचा 31st blog बघितला असेल देखील, जर नसेल बघितलं ना जाऊन पटापट बघा देखील ब्लॉग. आणि काल आम्ही रात्री पार्टी केली ना, तर तिथेच आमचा काल प्लॅन झाला एकविरेला जायचं उद्या. तर आता 4 वाजल्यात ना, आता जस्ट घरातून निघाले वगैरे. मी हाय, सौरभ आहे, आपला हर्ष देखील पाठी आहे, आणि आता भाया आणि रोहित येते, त्याला आता आणायला चाललो पिसारी गावात. तर भाया पाटीलचा छोटा भाऊ आले आम्हाला बघायला. भाई भाया दादाला सांग अर्धा घंटा लय थांबला गाडी. तुमचं नाव काय? मग तुझा डेंजर नाव होती तुमची. तुम्ही वर्दीमध्ये रे का?
ए मी माहित आहो घेऊ मला पिक्चर नव्हतो.
यो पिक्चर नसतो गे, लय डेंजर आहे, लय डेंजर यो.
हो, पुढच्या वर्षी
Give me the some time. कात निसतं कात.
फायदा अरे तो बी होल.
आता बायदाला व्हिडिओ दाखवीन, आता रास मार घाशील तू. टाइमपास यांचा. सर्व सामान आम्ही डिक्कीमध्ये टाकलेलं आहे, टोप वगैरे सर्व घेतलं देखील. आणि आता चला जाऊया आपण, सर्व फ्रेंड्स वगैरे आले, रोहित देखील आले. खूपच जास्त टाइमपास केला रोहितने. बाया खूप जास्त टाइमपास केला सर तुम्ही. एवढं काय करी होता या माणसा, टाइमपास आहे ना टाइमपास.
काय
किती काय आपल्या पार्टी नाही करायची, दर्शनाला चालले आपण. आपला ब्रोजन आलेला आहे, ब्रोजन खूप दिवसांनी आपल्या ब्लॉग मध्ये येतोय. आणि ब्रोचा नाही, तुम्ही याला सांगितलेला आला नाही आमच्या पाठी, आमच्या सोबत आला नाही यार.
31ला मला बोलवलं तुम्ही. बोलवलात ना मला.
तुला सांगलेलं आहे, सांगले का नाही? आता आलोय शेंडी टाकायला पेंदर पाट्यावर, कारण की आमचा फिक्स आहे ना, पेंदर पाट्यावर आलो ना आम्हाला इथे शेंडी टाकायला लागते, कारण की इथला एव्हरेज थोडा परत येतं नाना करून तरी ठीक आहे ना. आणि बाईचा डिस्कशन चालू आहे काय आज वर्षातील पहिला दिवस आणि कशी प्लॅनिंग करायची म्हणजे पूर्ण वर्षभर काय वगैरे तेच आहे ना. नक्की. आणि आपला सौरभ भाई एकदम ड्रेसिंग सौरभची एकदम भारी वाटतं आज. तर आता जस्ट शेंडी वगैरे टाकले देखील ना, आपले सर्व आता निघाले देखील. इकडे बघा, मी आहे, बाया पटेल आहे, हर्ष आहे, सौरभ आहे आणि आपला रोहित ब्रो पाठीमागे येतो देखील, तो आता झोपला सध्या. तर आता हा जागा आहे एकविरेला आम्ही निघालो जायला आणि आम्हाला तिथे पोहोचायला बहुतेक अंधार तर होईलच. आता इथे 6 वाजले देखील. तर चला आपण एकविरेला जाऊया आणि तिथे गेलं काय काय होतं ना, तर नक्कीच तुम्हाला व्लॉगमध्ये सर्व काय दाखवतो.
गाईस, एकविरेला पोहोचलो ना, ट्रॅफिक वर ट्रॅफिक नाही आमची गाडी. जस्ट पोहोचलो एकविरेला. मस्त आईचं दर्शन वगैरे घेतलं देखील. आपलं मंदिराचं काम आहे ना तो सुरू आहे देखील, तर होईल लवकरच. जसं काम होईल ना आपण त्या दिवशी पण येऊ नक्कीच. त्या बायपाटीचा फिक्स आहे, एकविरेला आला ना त्याला चष्मा लागतो ना रोहित, बायचा फिक्स आहे. तो आता उज्जैनला फिरायला चाललाय म्हणून तो आता चष्मा घेतोय. एकदम क्लास ब्रँड. पायथ्याशी मस्त पैकी दर्शन झालं देखील. आता झालं वरती दर्शन घेण्यासाठी ना बाय पाटील ना भाईने चष्मा घेतला, एकदम क्लास वाटतं क्लास. रोहित तू दाखव, तू दाखव ना तू.
तुझी पण घेतली भाई, तुझी नको रे नको,
हो पण तू घाल ना, तुला शोभेल रे, तू कसं हँडसम दिसतो ना. ते आपल्या आईचं दर्शन घेतलं देखील. आता वरती जाऊया आपण आईच्या दरबारामध्ये.
कवर नाही का दिलं?
कवर द्यायला पाहिजे होता ना.
कवर द्याल.
अरे एवढी खरेदी केली. हा मी हा चष्मा घेतलाय इकडे बघा. हा रोहित इकडे घालून दाखव ना.
ए चला.
न मला नको, मला नाही सोबत.
चला आता आपली वॅगनर, चला वरती जाऊया. तर आता आलोय वरती. तर आता गाडी वगैरे पार्किंग लावली ना, गाडी लावायला खूप दशा झाली आमची, कारण की एवढी ट्रॉफिक आहे ना, ना काय बोलायचं आज म्हणजे वर्ष.
गाडी खूप दशा झाली आपली गाडी लावायची. मला वाटलं तर गर्दी नसेल ना आपल्याला.
हा आज सोमवार आहे ना, आम्हाला वाटलं काहीच गर्दी नसेल, पण आम्ही विसरलो आज वर्षांचा पहिला दिवस ना. सर्वजण आले आपल्या एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही पण आलोय 1 जानेवारी, एकदम भारी दिवस आहे ना.
1 जानेवारी.
आईचं एक दर्शन वगैरे घेतो देखील ना. मी ना तिथे खालतून चष्मा घेतला, कसं वाटतं ते सांगा मला. म्हणजे तसं मला वाटतं भारी, रोहित बोलले भारी वाटतं.
मस्त वाटत.
तुमच्याकडून मला ऐकायचं आहे, कमेंट्स करा गाईज.
तुमच्याकडून कमेंट्स कमेंट्स रीड करायला मजा येईल.
पब्लिक, हा अरे पब्लिक कमेंटच नाही देत आपल्या व्हिडिओला, त्या कमेंट द्या.
की देतील देतील.
पार्किंगला जागा बघ वरती पूर्ण पॅक.
थोड्याशा ट्रेस साठी काहीतरी लागतं ना.
पार्किंगला इकडे बघा वरती गाड्या पार्किंगसाठी जागा पूर्ण पॅक झाली ना. आम्ही गाडी ते साईड लावली तिकडे पाठीमागे. आता आलोय आईच्या गाभाऱ्यामध्ये. आई आलोय मागच्या महिन्यात आलो ना आपण. आता झालो एक वेळेला आमच्या फेऱ्या होतच असतात. किती वाजले? 10 ना 8, आता 8:15 वाजले देखील. आम्ही जस्ट आता आईच्या दरबारामध्ये पोहोचलो देखील. गर्दी अंधार असल्यामुळे दिसत नाही. आणि आहे आम्ही कार्ल्याच्या डोंगरात पोहोचलो ना. आपले बाया हर्ष आणि सौरभ पाटे आहे ते येतील आणि आम्ही आता दर्शन घेतो तोपर्यंत.
रोशन व्हिडिओ बनवलेलीस काय? हे हो हो, आम्ही जाऊ. गाईज गाईज गाईज, भाई ओळखलास का भाई?
<laughs> तर आता आलो कार्ल्याला आणि आपल्याला पंकज दादा आणि भक्तीताई देखील भेटले.
येस,
दादा तुम्हाला एकदम भारी वाटला ना आज, हॅपी न्यू इयर, एकदम भारी दिवस.
हो, एकदम भारी. आणि आपला प्ले बटन पण आलेला आहे तुमच्या आशीर्वादाने.
नक्की दा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स. नक्कीच ताई तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. आणि जसा आम्हाला सपोर्ट करता तसा भावाला पण सपोर्ट करा.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आपल्या माणसांना सपोर्ट पाहिजे.
नक्कीच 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 नक्कीच.
त्यांच्याबद्दल मी thank you बोलते.
Okay okay. आणि आका साहेब आम्ही तुमचा खूप मोठा फॅन आहे, कारण की आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो.
Thank you, thank you,
आणि विक्रम दादा ॲज अ व्लॉगर आणि नीता ताई आम्ही तो ओळखतो, तुमचे सर्व व्लॉग आम्ही बघत असतो आणि तुम्हाला भेटून एकदम भारी वाटलं देखील.
thank you.
बाबा हा, आपल्याला लोंगरेपारचे मामा भेटले, म्हणजे आपले भाई संचे नातेवाईक.
मामा बोलतो. आमचा आता
दादा, तुम्हाला भेटून एकदम भारी वाटला. आणि काय बोलले तुम्ही, आज आपण आज वर्षाचा पहिला दिवस ना, आई माऊलीच्या दर्शनाला आलो देखील, भारी वाटतं ना?
Thank you. खूप छान वाटतंय आणि पहिलाच दिवस आहे वर्षाचा, त्याच्यामुळे आईच्या दर्शनाला आम्ही आलोय.
नक्कीच नक्कीच. ओके ओके, नक्कीच नक्कीच, एकदम नंबर ना.
खूप बरं वाटलं आणि दर्शन पण खूप छान झालंय.
बाबू पण आले का? बाय दीदी, इकडे बघ. ऐकर आहे, ऐकर आहे, ए ऐकर आहे.
हा.
<laughs> लास्ट ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चल बाबा,
<laughs> चला, भेटून एकदम भारी वाटला.
Okay, bye bye.
Bye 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 bye. नक्कीच नंतर कधीतरी भेटू आपण पुन्हा एकदा.
Full comedy आहे भाऊ.
नक्कीच नक्कीच. चला <laughs> चला.
चल बाई, चल.
तर आपल्याला आता पंकज दादा वगैरे भेटले, पंकज दादा, भक्तीताई त्यांच्याशी भेटून एकदम भारी वाटलं देखील. खूपच जास्त गर्दी देखील इकडे सर्व. मुख दर्शन घेतो डायरेक्ट ना बाया, खूपच जास्त गर्दी आहे, कारण की आम्हाला अजून जेवायला बनवायचं पण आहे ना, घरी जायला खूपच जास्त उशीर होईल ना, म्हणून आता
लय गर्दी आहे रे. नक्कीच नक्कीच, चला.
उदो उदो आपलं सर्वांचं दर्शन वगैरे झालं देखील. आणि तुमचं काय plan bro? Bro which plan? चला तर दर्शन वगैरे झालं ना, आणि यांची सर्व टीम देखील आलेली इथेच आहेत सर्व. ते आता फोटो वगैरे काढतात देखील आणि आम्ही पण आता फोटो काढतो.
गाईज गाईज करून ओळखलं हो ते.
गाईज गाईज करून ओळखलं आम्हाला. आता मला समजला मी कुठेतरी फेमस आहे.
तो फोटो पाठवायला लागला.
मग हे.
स्वतः पंकज दादाने आणि भक्तीताईने आम्हाला ओळख दिली का आम्ही तुम्हाला ओळखतो.
चला गाईज,
म्हणजे एक व्हिडिओ आहे ना, ती आमची खूप जास्त व्हायरल झाली, त्या व्हिडिओमध्ये आम्हाला त्यांनी ओळख दिली ना.
कोणते करत
असेच आमचे सगळे व्हिडिओ व्हायरल हो ना, आम्ही फुल जास्त फेमस हो. फुल जास्त नाही, थोडा थोडा.
नक्कीच नक्कीच आकाश गायकर.
नक्कीच नक्कीच. चला मस्त आता आपला ब्रोजान मस्त आमचं हे दर्शन भारी बोलून तर झाला देखील, कारण की आम्हाला मेन गर्दी झाली, बाहेरून दर्शन घेतला, कारण की हां नेक्स्ट टाइम जाऊ, कारण की आमचा आत्ताच जाण्याचा विचार होता, पण आम्हाला अजून जेवण बनवायचं पण आहे, नंतर आता घरी पण जायचं ना.
गर्दी होती जरा, बाहेरून ऍडजस्ट करून घेतला. नेक्स्ट टाइम नक्कीच आपण मध्ये.
आताच इथे 8:45 वाजले, भरपूर टाइम झाला ना आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही मुख दर्शन घेतलं देखील. चला आता खालती जाऊया आणि चिकन वगैरे बनवू आणि खाऊ प्रसाद, कारण की एकरीला आल्यावर प्रसाद घरी न्यायला लागेलच, नाहीतर घरातून शिवाय ऐकायला लागतात ना ब्रो. कारल्याची कमान आहे ना, त्याच्या बाजूला थांबलो देखील, कारण की आता चिकन वगैरे आपल्या शिजवायला घेतले ना, खालतून चिकन वगैरे घेतले देखील आलो येता. तर आता ना आम्ही ते सर्व चिकन वगैरे करायला घेतले देखील इकडे बघा. आणि ते हर्ष आता चिकन वगैरे धुतोय, चिकन टाकतोय आता. हो धुला धुला चिकन, पटपट पटापट घेऊया.
रोहित.
थोड्याच वेळात आपलं चिकन होईल. गॅस वगैरे आम्ही घरतूनच आणले सर्व, कालचाच गॅस, कालच्या पार्टीचा गॅस आहे. आणि आम्ही ना सर्व गॅस वगैरे घरतूनच आणलेला आहे सर्व, म्हणजे सामान वगैरे सर्व, फक्त चिकन इथनं घेतला आणि स्टूल वगैरे बाहेर पण घरतूनच आणलेला सर्व.
तो बाहेरनच असतो.
गार्डन असते ना
तुझा ठेव ना.
दे ना.
आमच्या बाहेर ना 2 मिनिटांत चिकन तयार केलेलं आहे ना सौरभ, 2 मिनिटांत भाई
2 मिनिटां 2 मिनिटां मॅगी होते तशी चिकन करतो भाया.
लय फास्ट. पूर्ण रेसिपी आहे ना घरतून करून आणलेली, डायरेक्ट इथं चिकन फक्त धुरला डायरेक्ट टाकला, डायरेक्ट चिकन 2 मिनिटात रेडी. आता काय मीठ ना कमी टाका, जास्त नको. <laughs> नाही करशील कार.
बोलतो राव.
अरे बस के
बस बस, आता एक नंबर लागेल.
बस बस, मस्त बोल आता.
टेस्ट आहे ना, टेस्ट
तू लगेच मस्त रावराय चिकन येतो वाटतं.
पान टाक.
कोणी बनवले?
मी मॅगी कसली बनवतो जरा.
पाणी नको, बस.
भाकरी घ्यायचे.
भाकरी ना मस्त उलट आहे आणि ग्रेव्ही.
हॅलो.
ग्रेव्ही पण मस्त आली भाकरीला.
कोण? वाफ बघा, वाफ एकदम वास बघ ना, भारी वाटतं. चिकन झालेलं आहे, 2 मिनिटात चिकन.
वाड्याचा फोटो.
मॅगीच्या सारखा चिकन.
एक नंबर आहे.
सौर्या ते.
चिकन झाले ना, चिकन टेस्ट करूया कसं आले. आपल्या भाई पाटील ना 2 मिनिटात चिकन केलेलं आहे रेडी.
कसं आलंय?
एक नंबर आहे. 2 मिनिटांत चिकन, मला आश्चर्यचकित झालो मी.
मॅगी आहे की?
दाखव दाखव चिकन दाखव.
चिकनला मॅगी समजते का?
सेम. अरे अचानक घरतून सगळं करून आणलेला, मसाला वगैरे सर्व आणलेला करून घरातूनच, आणि आम्ही ते चिकन घेतला, धुला, डायरेक्ट टाकला, 2 मिनिटं रेडी. एक नंबर झाले. तर आता आम्ही आता जेवण घेतोय. तर मी आणि हर्ष जेवायला बसलोय.
बाया कुठे गेले?
इकडे बघा, बाया गाडीत बसले. जेवण करून घेऊया आपलं मस्त. आता चिकन वगैरे रेडी झालेलं आहे आणि मला ना सेम फिलिंग अशी वाटतं की शेतावर आलोय आम्ही, कारण की तसं बसलो ना ब्रो. चला आता जेवण करून घेतो, काय खूपच जास्त भूक लागली आम्हाला. तर आता जस्ट घरी आलो देखील आणि 1 वाजले देखील आणि खूप जास्त मजा देखील आहे, कारण की 1 तारीख ना आज आणि वर्षातला पहिला दिवस आणि एकविराचं दर्शन घ्यायला गेलेलो आणि दर्शन मस्त झालं. आणि हा व्लॉग इथेच एंड करतो आता. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.